महिलांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी, बिग ब्रेकिंग न्यूज. ladakibahinYojana अचानक मोठे बदल. लाडकी बहीण योजनेत अचानक सर्वात मोठे बदल करण्यात आले आहे. लोकशाही पेपरची बातमी पहा. लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात. सतरा तारखेला लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार. मात्र यातच लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट येत आहे. एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत ही अंतिम मुदत नसून अर्जाची प्रक्रिया पुढेही चालणार असं लोकशाही या वृत्तपत्रात सांगण्यात आले आहे. एकतीस ऑगस्टनंतर आलेल्या पात्र लाभार्थ्यांनाही ह्या योजनेचा लाभ घेता येणार. म्हणजे नंतर एकतीस तारखेनंतर फॉर्म भरला तरीसुद्धा तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकाल. सतरा तारखेला ह्या महिलांना पैसे मिळणार नाही. लाडक्या बहिणीचे अनेक अर्ज नामंजूर. अर्ज नामंजूर होण्याची कारणे: ज्या महिलांचे बँक आधार संलग्न नाही त्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे मिळणार नाही. जे खाते बँकेशी संलग्न नाही. बघा, सत्तावीस लाख लाभार्थी महिलांची समस्या इथे फॉ अर्ज तपासणीवेळी समस्या समोर आली. अनेक फॉर्म आपण पाहिलं, अर्ज रिजेक्ट झालेले होते. कारण काय, सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडले गेलेले नाहीत. आपण याबद्दल अगोदरच अवेअर केलेलं आहे. समस्या इथे निर्माण झाली म्हणून हजारो जी अर्ज आहे ती नामंजूर झाली अशी बातमी तर फिरलेली आहे, माहिती आहे आपल्याला. म्हणून ज्यांनी आधार कार्ड बँकेशी संलग्न केलं नसेल त्यांनी हा व्हिडिओ पहा. यामध्ये सविस्तर आधार कार्ड बँकेशी संलग्न माहिती दिलेली आहे. ह्या व्हिडिओविषयी काही शंका असतील जरूर कमेंट करा. हा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओबद्दल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.